उद्धव ठाकरे यांच्यावर लवकरात लवकर कारवाई होण्याचे आदेश. तर निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरे यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश का दिले आहेत, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मुंबई, ठाणे, नाशिकसह राज्यातील तेरा मतदारसंघामध्ये सोमवारी झालेल्या निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी घसरली. तर या मतदानासाठी नागरिकांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं दृश्य जागोजागी दिसलं. मात्र निवडणूक प्रक्रियेतील संथपणामुळे मतदानासाठी विलंब लागला होता. तर कडक उन्हामध्ये तब्बल चार ते पाच तास मतदार रांगेमध्ये तिष्ठत उभे होते. तर मतदान केंद्रावर पुरेशा सुविधांचा अभाव आणि मतदानाला होणारा उशीर यामुळे कंटाळून अनेकांनी घरी जाणं पसंत केलं. वृद्ध मतदार आणि महिलांना रांगेत उभं राहिल्याने प्रचंड त्रास देखील झाला. मुंबईत मतदानात झालेल्या दिरंगाईमुळे उद्धव ठाकरे संतापले आणि निवडणूक आयोग पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी सेना भवनमध्ये संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन केला. मुंबईमध्ये ठिकठिकाणी संथ गतीनं मतदान होत असल्याचा आक्षेप उद्धव ठाकरे यांनी घेतला होता. निवडणूक आयोग पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप ठाकरेंनी केला. तर मुंब्र्यामध्ये एका तासात केवळ अकरा जणांचं मतदान झालं. त्यासाठी संजय राऊतांनी भाजप आणि शिवसेना शिंदे गटावर खापर फोडलं. यामध्ये उद्धव ठाकरे विरोधात भाजप नेते आशिष शेलार यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. तर उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन खोटे आणि दिशाभूल करणारे विधान केल्याचं तक्रारीत म्हटलं होतं. त्याचबरोबर सत्ताधारी भाजपवर चुकीचे आरोप केले आणि निवडणूक आयोगावरही आरोप केले. हे आचारसंहितेचे उल्लंघन असून यावर कारवाई करण्याची मागणी आशिष शेलार यांनी पत्राद्वारे निवडणूक आयोगाकडे केली होती. निवडणूक आयोगाने पुरेशी काळजी घेतली नसल्यानं मतदानाचा टक्का घसरल्याचा आरोप झाला. या सगळ्या तक्रारीची गंभीर दखल घेऊन सखोल चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज्याच्या मुख्य सचिवांना दिले होते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्कीच कळवावं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.